Hello, my dear students.
Hi, teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
Mind Game.
Mind Game. Correct. Ready for the game?
Yes, teacher.
Okay. Then let's play a game. पहा तुमच्या समोर काय आहे. बघा, इथे आहेत चौकोन. चौकोन किती आहेत ते मोजूयात आपण. 9 आहेत का?
10.
10. ओके, चला. किरण म्हणतीये 10.
मोठा 10.
मोठावाला 10. अगदी बरोबर सुंदरम. बघा, आता इथे काही मी चौकोन बनवलेले आहेत. आता तुम्हाला काय करायचंय ते सांगते, नीट ऐका सगळ्यांनी. तुम्हाला याच्यापासून बनवायचे आहेत 4च चौकोन. किती?
4.
8 स्टिक हातामध्ये उचलायच्या आणि 4 चौकोन खाली शिल्लक राहिला पाहिजे. एवढा सोपा गेम आहे.
8.
जमेल ना? 8 स्टिक उचलायच्या आणि किती शिल्लक राहिले पाहिजे खाली चौकोन? 4.
4.
बरोबर. चला आता सरस्वतीपासूनच सुरू करूया. सरस्वती, तुला गेम कळाला बेटा?
हो.
ओके, स्टार्ट बेटा. चला, फर्स्ट एक स्टिक तिने घेतलेली आहे. ओके, सेकंड 2 स्टिक घेतल्यात. 3, 3 स्टिक तिने हातात उचललेल्या आहेत. 4, 5, 6, 7 आणि लास्ट स्टिक. मला तर वाटतं एकही चौकोन तयार होणार नाहीये सरस्वती या स्पीडने तू घेतल्यावरती. सरस्वती, चौकोनच नाही राहिला एक सुद्धा. आपल्याला किती चौकोन पाहिजे होते शिल्लक?
4.
4. मी 0 नव्हते सांगितले, मी किती सांगितले होते?
4.
4. तिने फटाफट उचलल्या स्टिक, पण चौकोन मात्र एकही तयार झाला नाही. ओके सरस्वती, पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. चला, एवढी सुंदर हसणारी कार्तिकी आणि एवढी छान शेंडी बांधलेली आज कार्तिकीने, आहे ना कार्तिकी? चला कार्तिकी रेडी बेटा?
हो टीचर.
ओके, चला कार्तिकीला जमतंय का बघूया आपण. Okay, first chance Kartiki, second, third, fourth, fifth, 6, 7 and 8. Okay, चला कार्तिकीने फटाफट 8 स्टिक उचललेले आहेत कार्तिकी. आता मोज बाळा, किती राहिले चौकोन शिल्लक खाली?
1, 2, 3, 4, 5.
5. आपल्याला किती शिल्लक ठेवायचे होते?
4.
4. चला, तू छान प्रयत्न केला हा कार्तिकी, पण पुन्हा आहे तसंच ठेव बेटा.
सरस्वती बेटा ready?
Yes teacher.
Okay, then let start बेटा. Okay, 1 2 3 4 5 6 7 and last 1 8. आता समृद्धी मोज बाळा, किती राहिलेत चौकोन?
1 2 3 4 5.
5 राहिले ना? किती ठेवायचे होते शिल्लक?
4.
4. ठीक आहे, चला काही हरकत नाही, तिने छान प्रयत्न केलेला आहे. आपण पुन्हा तशा स्टिक ठेवूयात आणि इतरांना चान्स देऊया, बघूया त्यांना जमतंय का. किरण बेटा ready? Okay, then let start बेटा. 1 2 3 4 5 6 7 and last 1 8. What a speed, काय स्पीडनी उचलल्यात तिने. आता चौकोन बघूया. 1 2 3 4, 4 चौकोन आणि एक आयत तयार झालेला आहे. किरण, किती शिल्लक ठेवायचे होते आपल्याला? फक्त आणि फक्त 4 चौकोन, ते पण सेम आकाराचे. चला छान प्रयत्न केलाय तू, पुन्हा आहे तसंच ठेवा स्टिक सगळ्या. आर्यन बाळा रेडी? ओके, चला बघूया आर्यनला जमतंय का आता. 1 2 3 4 5 6 7 आणि 8. थोडा विचार करा रे उचलताना की शेवटी आपल्याला किती 4 चौकोन शिल्लक ठेवायचे. आता आर्यननी पण तेवढेच ठेवले शिल्लक, 1 2 3 4 5 आणि हे इनकम्प्लीट आहे की नाही आर्यन? आपल्याला किती ठेवायचे शिल्लक?
4.
4च, पण तू 5 शिल्लक ठेवलेले आहेत. ठीक आहे, चलो पुन्हा आहे तसंच ठेव सगळे. आता नावासारखा सुंदर असणारा सुंदरम आलेला आहे, बघूया त्याला जमतंय का आता. सुंदरम स्टार्ट बेटा. ओके, 1 2 3 4, 4 स्टिक त्यांनी घेतलेले आहेत. ओ my God, आता लास्ट चान्स राहिलेला आहे बघ बाळा तुझा, लास्ट चान्स. याने पण सेम तसंच केलेलं आहे, 4 चौकोन काही शिल्लक राहिले,
1 2 3 4 5.
5, आपल्याला 4च शिल्लक ठेवायचे होते. ओके, वेल ट्राय बेटा. बेटा ready? Okay, start. 1 2 3 4 5 6 7 आणि लास्ट चान्स आहे तुझ्याकडे. ओके, तू किती ठेवलेले आहेत बघा, 1 2 3 4 आणि 5. चला ओके, आणि 5 चौकोन शिल्लक ठेवलेले आहेत, पण आपल्याला प्रणव किती हवेत शिल्लक? 4. चला छान प्रयत्न होता बाळा तुझा. पुन्हा आहे तसंच ठेवू आता सगळं. परी बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, start बेटा. 1 2 3 4 5 6 7 and last chance 8. Okay, तिने 8 स्टिक उचललेले आहेत, पण हिचे पण 5च चौकोन शिल्लक राहिलेले आहेत. आपल्याला किती शिल्लक ठेवायचे?
4.
4. ओके, छान प्रयत्न होता तुझा. पुन्हा आहे तसंच ठेवूयात आणि इतरांना संधी देऊयात आता आपण. समर्थ बाळा रेडी?
हो टीचर.
Okay, start. बघूया आता समर्थला जमतंय का. ओके, फर्स्ट, सेकंड. वाव, बरोबर तू उत्तराच्या थोडासा जवळ आलेला आहे. 2 स्टिक उचललेले आहेत. विचार कर. 3, very good. 4, very nice. 4 stick त्याने उचललेले आहेत. 5, ओके. 6, अजून 2 स्टिक उचलायच्या राहिलेल्या आहेत. ओके, आणि लास्ट चान्स. मला वाटलं होतं की याला जमेल म्हणून थोडासा तो जवळ आला होता उत्तराच्या. चला, काही हरकत नाही. त्यांनी 8 स्टिक उचललेल्या आहेत. ही जर स्टिक व्यवस्थित ठेवली तर 1 2 3, 3 चौकोन आणि एक आयत बनलेला आहे, है की नाही? आपल्याला समान आकाराचे चारही चौकोन हवे होते, पण छान प्रयत्न केला सा तू समर्थ. व्हेरी गुड बेटा. पुन्हा आहे तसंच ठेव. आणि आता बघूया दुसरं कोणाला जमतंय का आता. वीरभद्र बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, 1 2 3 4. अरे हळू. 4, सावकाश सावकाश. 4. सगळं तू स्ट्रक्चर हलवून टाकलंस. चला, 4 चान्स झालेले आहेत. ओके, 5 6, व्हेरी गुड. 7 आणि 8. एक्सिलंट. दाखव कोणकोणते राहिले शिल्लक.
1 2 3 4.
Excellent work Veerbhadra, congratulations, well done बेटा. अगदी बघा, समान आकाराचे 4 चौकोन इथे शिल्लक राहिलेले आहेत. त्यांनी 8 स्टिक उचलून हा गेम जिंकलेला आहे. त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. 8 काड्या उचलून बरोबर 4 चौकोन बनवून winner of the game is Tamiya Veerbhadra. Well done बेटा, and once again congratulations. Keep it up बेटा, व्हेरी गुड.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.